एकमेव निद्रावस्थेतील स्वयंभू गणपती, तोही अहिल्यानगरमध्ये, अंगावर नांगर लागण्याची खूणही. जाणून घ्या आख्यायिका. आपली भूमी आध्यात्मिक भूमी आहे. आपल्याकडे विविध रहस्यमयी अशी अनेक मंदिरे आहेत. मंडळी, अहिल्यानगरमधील पैठण रोडवर तिसगाव पासून जवळच असलेल्या आव्हाणे गावात देखील असेच एक रहस्यमयी गणपतीचे मंदिर आहे. हा गणपती स्वयंभू तर आहेच, पण त्यासोबतच तो निद्रावस्थेत आहे. निद्रावस्थेत असलेल्या गणेशाचे हे एकमेव मंदिर असून या गणपतीच्या छातीवर नांगर लागल्याची खूण देखील आहे. याबाबत अशी आख्यायिका सांगितली जाते की आव्हाणे गावात पूर्वी दादोबा देव नावाचे गणेश भक्त राहायचे. ते वयोवृद्ध झाले होते. ते दरवर्षी न चुकता मोरगावची वारी करायचे, परंतु पुढे जाऊन त्यांना वाढत्या वयामुळे वारीला जाणे जमेनासे झाले. परंतु असे असूनही त्यांनी वारीला जाण्याचा निश्चय केला व ते वारीसाठी निघाले. परंतु एका ओढ्याला पाणी असल्यामुळे ते मध्येच अडकले. त्यांना गणपतीचा दृष्टांत झाला की मीच तुझ्या गावी येत आहे. पुढे या दादोबा देवांचे निधन झाले. दरम्यान त्यानंतर आव्हाणे गावात एक शेतकरी शेत नांगरत असताना त्यांच्या नांगराचा फाळ कुठल्या टणक वस्तूला लागला. शेतकऱ्याने खोदून पाहिले असता गणेशाची मूर्ती दिसली. त्याच वेळी दादोबांच्या मुलाला म्हणजे गणोबाला दृष्टांत झाला की शेतकऱ्याला सापडलेली ही मूर्ती जशी आहे तशीच असू देत, त्याच अवस्थेत तिची पूजा कर. आणि हीच आहे ती स्वयंभू निद्रिस्त गणेश मूर्ती. या मूर्तीच्या छातीवर नांगराचा फाळ लागल्याची खूण अजूनही जशीच्या तशीच टिकून आहे. मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.